Thackeray बंधूंच्या एकत्र येण्यासंदर्भात राज्यभरात स्वागत केलं जात आहे, तर दुसरीकडे मनसेनं मात्र संभाव्य युती संदर्भात सावध पवित्रा घेतलेला आहे, सावध भूमिका घेतली आहे. अटी शर्ती घालणारे Uddhav Thackeray मनसैनिकांची माफी मागणार का, असा सवाल मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय. तर मागच्या वेळेला दोन वेळेला जे घडलं तशा प्रकारचा षडयंत्राचा भाग असू शकेल अशी शंका मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी व्यक्त केली आहे.
बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. सतरा हजार केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या Maharashtra सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर Maharashtra सैनिकांची माफी मागणार का?
पूर्ण तुम्ही समोरच्या उद्धवजींचं भाषण ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल ते जरतरमध्ये बोलतायत, तर असं झालं तर असं होईल आणि तसं झालं तर मग तुम्ही तसं नाही करायचं, असं करायचं. म्हणजे ही थेट भूमी. मग जर तुम्हाला व्यापक दृष्टिकोनातून समोर युती करायची असेल तर हे छोटे छोटे जरतर आणि छोटे छोटे तुमचे जे काही किंतु परंतु आहेत ना, हे सोडून द्यायला हवेत ना. त्याच्या ज्या त्याच जर गोष्टी तुम्ही पुन्हा पुन्हा उघडत असाल तर कदाचित हा सुद्धा एक षडयंत्राचा भाग असेल, पूर्वी जर दोन वेळा झाला तसा.